आहेत, जे जेवणारे आहेत त्यांनी पण आपल्या पत्रावळीवरती नजर टाकायची आहे. एखादा पदार्थ जर राहिला असेल तर वाटप्यांना आठवण करायची आहे. नजर चुकीने जर एखादा पदार्थ लावायचा राहून गेला असेल तर वाटप्यांना आठवण करायची आहे.
आणि जोपर्यंत वाढप होणार नाही तोपर्यंत कोणीही जेवणार नाही. सूचना केली जाईल, वाढप केल्यानंतर सूचना केली जाईल. पानावर सर्व पदार्थ लागलेत का याची चौकशी केली जाते. प्रत्येक वर्षीची ही पद्धत आहे, प्रत्येक वर्षीचा हा रीतिरिवाज आहे. याला धाकट्या खेळ्यांचं पोस्त म्हणतात. एका बाजूला पुरुष वर्ग आहे आणि दुसऱ्या बाजूला
एका एका बाजून एक मार्गे.
महिला वर्ग बसला आहे. शांततेत सर्व काही चाललेलं आहे. प्रत्येक पानावर जाऊन चौकशी केली जाते, सर्व पदार्थ लागलेत की नाही.
संजय गाडगी इकडे यायचं. संजय गाडगी, संजय गाडगी इकडे यायचं.
हा हो हो.
आपण अंदाज करू शकता की हे मोठं एक मैदान आहे आणि या मैदानात हजारो लोक एकाच वेळी एकाच पंक्तीत जेवतात.
प्रत्येक वेळी सूचना केल्या जातात आणि सूचनेचं पालन करून हे जेवण किंवा या पंक्ती व्यवस्थित पार पाडल्या जातात.
दरवर्षी ऐका जरा, आपण दरवर्षी
इथून सर्व लोक एकाच वेळी दिसत आहेत. वाढती चौकशी करणारे अशी सर्व लोक अजून मध्ये फिरतायत.
आपण पत्रावळीवरती आपण आता जे घरी नेतो पानं त्याच पत्रावळीवरती मटण पण चिकन पण त्याच्यात त्याच पानावरती आणि मासे पण आणि भाजी पण.
आता थोड्याच वेळात जेवणासाठी सूचना केली जाईल, परंतु जी जी लोक येऊ शकली नाहीत अशा लोकांची सुद्धा पानं वाढली गेली आहेत, ती सुरुवातीला बांधली जातील
घरी गेल्यावर भात कुठला, मटण कुठलं आणि भाजी कुठलं हे समजत नाही, म्हणून हा उपाय.
आणि नंतरच जेवायला सुरुवात केली जाईल.
त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवा, पुढल्या वर्षी आम्ही सूचना करू, पण या वर्षीपासून लक्षात ठेवायचं आहे.
गावघराणे शिवणेखुर्द हे एकीसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याच एकीचं एक प्रात्यक्षिक आपण पाहतात.
पूर्ण झाल्यानंतर सांगा. बघा, चौकशी करा, प्रत्येक पंक्तीमध्ये फिरून चौकशी करा की घरी न्यायच्या पानावरती डबल पदार्थ लागला आहे की नाही.
आता जेवायला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर इथला कार्यक्रम आटोपेल. हाच महिला वर्ग जाऊन जेवण करण्याची जी भांडी आहेत ती सर्व स्वच्छ करतील आणि हा आजचा कार्यक्रम संपेल. धन्यवाद.
बांधायचे बाजूला ठेवायचे.